कोणताही मायचा लाल जर आला तर संविधान कुणी बदलणार नाही, हा शब्द सुद्धा तुम्हाला एक देतो. साधारण मी जे जे काही समाजाकरता जे जे काही करता येईल ते ते करण्याचं काम मी त्या ठिकाणी करूया. तुम्ही कुठेही भूलथापेला बळी पडू नका. संविधान कुणीही बदलू शकणार नाही. कोणताही मायचा लाल जर आला तर संविधान कुणी बदलणार नाही, हा शब्द सुद्धा तुम्हाला एक देतो. फक्त हे राजकारणी लोक दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. कोणत्या तरी एका कार्यक्रमामध्ये सांगितलं की हे आरक्षण काढलं जाईल, अजिबात काढलं जाणार नाही. तुम्हाला सांगतो, आम्ही खंबीररित्या त्या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांचे वारस आम्ही त्या ठिकाणी बसलेले आहोत, म्हणून कसल्याही परिस्थितीमध्ये अशा गोष्टी त्या ठिकाणी होणार नाहीत, हा शब्द सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि या परिषदेला माझ्या वतीनं, राज्य शासनाच्या वतीनं मनपूर्वक मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. जोरात आवाज, विकसित भारताचा आवाज, जय भीमचा जोरात नारा झाला पाहिजे. जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद.